पण ही जनता फक्त विश्वासावर एवढं मोठं प्रेम करताय. याचं कारण साहेब हा किशोर आप्पा नाही, याचं एकमेव कारण असेल तर त्यांचं नाव एकनाथ शिंदे साहेब आहेत. कारण या एकनाथ शिंदे साहेबांच्या भरोश्यावर साहेब या 2.5 वर्षामध्ये या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचा या किशोर आप्पांनी चेहरा मोहरा बदलला. साहेब, एकही मंगळवार बुधवार असा नव्हता की मी तुमच्याकडून 2-5 करोड रुपयाची विकास कामं आणली नाही. एकही आठवड्याला तुम्ही मला खाली हात येऊ दिलं नाही. आणि ते सगळे विकास कामं कागदावर नाही तर या सगळ्या जनतेच्या चेहऱ्यासमोर, डोळ्यासमोर या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातली विकास कामं आहेत. परंतु आमच्या विरोधकांना दिसत नाही. ते म्हणता हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ भकास आहे, इथे यांनी काहीच केलं नाही. पण मला त्यांना बोलायचं नाही. अरे माझ्या मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेला माझा विकास दिसतोय, हे माझं खऱ्या अर्थाने भाग्य आहे.